हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बीटापासनं भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. मुलांच्या नाश्त्यासाठी करा किंवा टिफिनसाठी करा, अगदी खायला ही रेसिपी पौष्टिक आहे. तर इथे मी दोन बीट घेतलेले आहे, आपल्याला बीटाची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा बीटांची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बीट बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी आपण जशा बटाट्याच्या फोडी करतो चौकोनी त्या पद्धतीने इथे मी बीटाच्या फोडी करून घेणार आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी दोन्हीसुद्धा बीट कट करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता तुम्ही मी बीट कट करून घेतलेला आहे. बीट कट करून घेतल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पेला इतपत पाणी घालायचं आहे. पाणी व्यवस्थित उकळलं की इथे मी एक छोटी वाटी हिरवे वाटाणे घालणार आहे. बाजारात वाटाणे खूप प्रमाणात आलेले आहेत, तर आपल्याला वाटाण्यापासनं आणि बीटापासनं ही रेसिपी बनवायची आहे. तर वाटाणे घातल्यानंतर आपल्याला ते जे बीट आपण कट केलं होतं ते बीटसुद्धा घालायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला सत्तर टक्के बीट शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान व्यवस्थित बीट असं शिजलेलं आहे. तर आपण चाळणीने एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. तर वाटाणा आणि बीट आपण थंड होस तोपर्यंत इथे एक वाटणाची तयारी करूया. वाटणासाठी मी ते एक चमचा धने घेतलेले आहेत. धने घेतल्यानंतर आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि सात ते आठ इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपल्याला हे जरासं भरडं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी त्याचं मिरचीचं असं भरडं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बीट आणि वाटाणा वाटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटाणा आणि बीट घातल्यानंतर त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी बारीक छान व्यवस्थित त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर तीसुद्धा एका प्लेटमध्ये इथे काढून घेतलेली आहे मी. तर बीट आणि वाटाणा वाटून घेतल्यानंतर आपल्याला काही पिठं मिक्स करायचे आहे. इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी. तर इथे मी त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे.
ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि हातावर थोडासा क्रश करून आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते, बारीक कट करून कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची. बीटाचा रंग लाल असल्यामुळे त्याच्यात कोथिंबीरीने खूप छान असं आपलं थालपीठ दिसणार आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर भरपूर असे पांढरे तीळ घालायचे, अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि याचा आपल्याला व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, कुठंसुद्धा स्किप करणार नाही. जेवढं बीट आहे त्यामध्येच आपल्याला ही पीठ अगदी मी तुम्हाला योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे मी पिठाचा गोळा त्या बीटामध्येच मळून घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही छान व्यवस्थित असा गोळा त्याचा तयार झालेला आहे. व्यवस्थित आपल्याला असा मऊसूद असा गोळा त्याचा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओला अजूनसुद्धा तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी पिठाचा गोळा व्यवस्थित मळल्यानंतर इथे पळपट घेतला आहे, त्यावर आपल्याला रुमाल असा ओला करून घ्यायचा आहे. रुमाल ओला केला की तुमच्या अंदाजानुसार त्याचा गोळा घ्या, छोटा घ्या किंवा मोठा घ्या. तर इथे मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे आणि छान असा आपल्याला गोल आकाराचं थालपीठ थापून घ्यायचं आहे. इथे मी थालपीठ व्यवस्थित छान असं थापून घेते. थालपीठ थापून झालं की मध्ये त्याला बीळ पाडायचं. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. जे आपण थालपीठ तयार केलं आहे ते आपल्याला तव्यावर घालायचं आहे. तव्यावर घातल्यानंतर इथे मी जे आपण बीळ पाडलं आहे तिथे आपल्याला तूप सोडायचं आहे. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाचा करा किंवा बटरचा करा. तर आपल्याला तूप घातल्यानंतर अगदी तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर ठेवायचं आहे. एका साईडनी छान असं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी थालपीठ पल पलटी करते, तर पाहू शकता छान असं व्यवस्थित एका साईडनी भाजलेलं आहे. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला तूप सोडायचं आणि दुसरी सुद्धा साईड आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्ही सुद्धा साईड छान अशा खरपूस भाजून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट होते आणि खायला सुद्धा तेवढीच पौष्टिक आहे. तर दोन्ही साईडनी छान असं व्यवस्थित भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरं सुद्धा थालपीठ करून दाखवते.
इथे तुम्ही वाटाण्याच्या ऐवजी मुळा घालू शकता. ज्या कोणी घरात मुलं भाज्या खात नाही त्यासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर रंगसुद्धा किती सुंदर आलाय पाहू शकता तुम्ही. तर त्याच पद्धतीने ते मी थालपीठ थापून घेतलेलं आहे आणि तव्यावर आपल्याला घालून दोन्ही साईडनी छान असं दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे पाहू शकता एक साईड भाजल्यानंतर मी दुसऱ्या साईडनी पलटी करते आणि ती सुद्धा छान अशी खरपूस भाजून घेते. दिसायला अगदी हे बीटाचे थालपीठ किती सुंदर दिसतात आणि खायला सुद्धा तेवढेच चविष्ट असतात. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे थालपीठ करून घेतलेले आहे. त्या पिठामध्ये माझे चार ते पाच थालपीठं झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची थालपीठाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर पुन्हा भेटूया.